ए आर्यन, काय होते बाळा?
ताप आलाय लय.
तू ही गोळी घे, तोपर्यंत ताप थोडं उतरलं की दवाखान्यात जाऊ. एक इंजेक्शन घेतलं तर बरं वाटेल बाळा. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज ॲक्च्युली Vlog करण्याचं कारण आहे की आम्ही निघालो होतो मेट्रोमध्ये, कारण की बरेच म्हणजे मेट्रो इथे पुण्यात चालू होऊन जवळजवळ सहा ते सात महिने झालेत, पण अजून मी मेट्रोमध्ये बसले नव्हते. आणि मी आर्यन दादाला सारखी म्हणत होते, अरे चल ना आपण मेट्रोमध्ये बसायला जाऊ, मेट्रोमध्ये बसायला जाऊ. आणि आज योग आला होता, आर्यन दादा म्हटलं चल मम्मी आज आपण मेट्रोमध्ये जाऊ बसायला, आणि म्हणून आम्ही मेट्रोमध्ये निघालो होतो जायलासाठी. पण झालं असं, अचानकच आर्यन दादाला ताप चढला आणि तो असा इतका तापलाय की चला तुम्हाला दाखवते तो किती तापलाय. आणि त्याला आता उठायला पण त्रास होतोय, सहन होईना त्याला ते ताप. आणि हे बघा कसं झोपलाय. मी त्याला आता म्हटलं उठ दवाखान्यात जाऊन येऊ. हे बघा. ए आर्यन, काय होते बाळा?
ताप आलाय लय. कसं तरी होतंय.
अरे हे घे, धर गोळी घे, थांब पाणी देते.
दम लागला.
आर्यन
हो काढ ना.
उठ, आपण आहे ना, <clears throat> तू ही गोळी घे, तोपर्यंत ताप थोडं उतरलं की दवाखान्यात जाऊ. हां धर पाणी तर घे, उठ. आणि उन्हात कशाला झोपलाय?
थंडी वाजते लय.
अरे थंडी वाजती मान्य आहे, पण ते उन्हात कशाला पडदा पडदा सरकवतो?
थंडी वाजते.
ए बाळा बरं पाणी तर धर, उठ मी गोळी देते काढून, पाणी तर धर.
आयो.
चल नाही तर आपण एक काम करू, ऐक तात्पुरतं घे गोळी, आपण पटकन भंडारीमध्ये जाऊ.
हां
चल धर लवकर.
नंतर जाऊ, नंतर जाऊ.
हां नंतर जाऊ. ऐक तो पडदा लाव.
नको, थंडी वाजते.
अरे तुला ताप जास्त येणार, तू पडदा लाव, लाव तो पण सरकव. बघा कसं इतका त्रास होतोय आणि त्याला कधीपासून बोलते, जवळजवळ एक तास झाला त्याला ताप चढलाय. त्याला म्हणते गोळी घे गोळी घे, तर गोळी पण घेत नाहीये तो. आणि झोपला होता, जे त्याला नाश्त्याला दिलं, नाश्ता करून तो झोपला. आणि बघा हा
दुखतंय लय. घशातलं दुखतंय,
घशात दुखतंय,
टोचतंय.
मग चल दवाखान्यात एक इंजेक्शन घेतलं की बरं होईल. ओ रे पिलू
हां हां
माऊ, चल एक इंजेक्शन घेतलं की बरं वाटेल तुला.
वय घेतो.
गोळी घेतो ये, मग गोळी घे.
दे इकडे.
यो.
ऐक ऐक, माझ्या मांडीवर डोकं ठेव, मी जरा डोकं चोळते, बरं वाटेल. एक इंजेक्शन घेतलं ना आर्यन तुला बरं वाटेल.
नको.
हा, एक इंजेक्शन घेतलं तर बरं वाटेल बाळा. कशाला कणकण कणकण करतोयस? ओरे सोन्या,
अयो.
बघितलं ह्याला कसा ताप आलाय, खूप म्हणजे खूप प्रचंड ताप आलाय त्याला. आणि त्याला दवाखान्यात चल म्हणते तरी म्हणतोय थांब जरा थांब जरा. आर्यन चल ना दवाखान्यात बाळा. हा
नको.
का बरं?
हा.
अरे किती तापलंय आर्यन.
राहू दे.
थांब मी पाण्याच्या पट्ट्या करते, थांब.
नको नको नको, काय होत नाही.
अरे लगेच ताप उतरेल. हा काय नाही होत?
हा, काय होत नाही. हा.
कसं काय नाही होत?
डोकं धरते मग.
हम्म नाही डोकं धरत.
डोकं धरेल. नको. अयो.
बाम लावू का जरा डोक्याला?
हा.
डोक्याला बाम लावू?
हा. झोपतो जरा, बरं वाटेल.
झोपतो?
हा.
बरं झोप. आणि त्यात एक गोष्ट अशी झाली की नेमका आमचा सिलेंडर पण संपला.
अयो.
ॲक्च्युली दरवेळेस माझा भरलेला असतो, म्हणजे माझ्याकडे पेअर आहेत सिलेंडर, पण झालं काय का आम्ही गावी गेलो होतो आणि गावी जाताना तो एक सिलेंडर मी तिकडे नेला, तो सिलेंडर तिकडेच राहिला. ॲक्च्युली रिकामी घेऊन यायचा होता, तो आम्ही आणलाच नाही आणि तो एकच सिलेंडर राहिला. त्यामुळे असं झालं की आता माझ्याकडे सिलेंडर संपलाय, मी सिलेंडरवाल्या काकांची वाट बघतीये की ते कधी येतात आहेत, कारण मला आता स्वयंपाक करायचा आहे. अजून दु आता दुपारचे बारा वाजलेत तरी अजून काही स्वयंपाक झालेला नाही आहे माझा. फक्त मॉर्निंगला सिलेंडर होता म्हणून आमचा नाश्ता झाला आणि मी दादाला नाश्ता करून घातला, त्यावेळेस सुद्धा मी त्याला गोळी दिली. पण आता त्याचा ताप जरा जास्त वाढलाय, आता गोळी दिली आहे मी त्याला, पण आता वाट बघते सिलेंडरवाल्या काकांची. सिलेंडरवाले काका येऊन गेले की मी लगेच त्याला घेऊन दवाखान्यात जाणार आहे. कारण झालंय असं की मी जायचे आणि सिलेंडरवाले काका यायचे आणि मग मिस होणार परत. मग इथे एक तास बाहेर गेले, शेजाऱ्यांना सांगून जायचं होतं पण तेही बाहेर गेलेत, त्यामुळे मला सिलेंडर येईपर्यंत थांबणं गरजेचंच आहे. तर चला आपण आता पुढे बघू दादाचं काय आणि काय नाही. मी त्याला दवाखान्यात नेते, तोपर्यंत सिलेंडरवाले काका येतील. आणि मला एवढंच आज खरं तर ॲक्च्युली Vlog करायचा होता मला, मला बाहेर जायचं होतं, तुम्हाला आपली पुण्याची मेट्रो दाखवायची होती, पण तो काय Vlog झाला नाही. आणि त्याच कारणाने मग मला आर्यन दादा आता आजारी आहे. मला ॲक्च्युली आज जायचं होतं, माऊचा उद्या बड्डे आहे, उद्या तीस तीस तारीख आहे, माऊचा बड्डे असतो, त्यामुळे तिच्यासाठी पण भरपूर शॉपिंग करायची होती. ॲक्च्युली सेकंड बड्डे आहे तिचा, त्यामुळे आम्हाला जायचं होतं. आणि नेमका आर्यन दादा आजारी पडला. आता बघू कुठपर्यंत जाता येतं आणि काय कसं काय होतं मॅनेज सगळं ते बघावं लागेल. नाही तर मग कारण की उद्या मला जायला वेळ नाही आहे उद्या, कारण की मला तिच्या बड्डेची भरपूर तयारी करायची आहे.
दुपारीच सगळं आम्ही ॲक्च्युली स्वयंपाकाचा वगैरे बेत केलेला आहे. दुपारी सगळं करून ठेवणार आहे. संध्याकाळी पाहुणे आल्यावर काहीच आम्हाला ताप नको म्हणून. आणि मग बघू आता आज कसं मॅनेज होतं, काय होतं, काय काय खरेदी करायला लागते ते बघते. आता मी हा Vlog इथेच एंड करते, कारण आता बघू लेकराची तब्येत एक तर ठीक नाही आहे आणि थोडंसं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे काय आहे काय नाही ते. म्हणून मी आता हा Vlog इथेच एंड करते आणि हा Vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.